नाही, लोकसभेला उतरायचं हे माझं निश्चित होतं. कोल्हापूर असेल, नाशिक असेल, ही चर्चासुद्धा त्यावेळी चालू होती. पण ज्यावेळी छत्रपती शाहू महाराज आमचे बाबा कोल्हापूरचे इलेक्शन लढवायचं ठरलं, लोकांची इच्छा असेल, त्यांनी इच्छासुद्धा व्यक्त केल्यावर माझा प्रश्नच तिथं उद्भवत नाही. माझे वडील मोठे महाराज हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत आणि म्हणून मी आमच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, मी जर इलेक्शन लढवली असते, मी 100% दिले असते, तर महाराजांच्यासाठी आपण 1000% कष्ट करायला पाहिजे. महाराज एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांचा अनुभव हा निश्चितपणाने कोल्हापूरला एक वेगळी दिशा दाखवणार याबद्दल काय शंका नाही.
मोठ्या महाराजांना विविध पक्षांनी संपर्क केलेला आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना. काय भूमिका असणार आहे? मशाल की काँग्रेस आहात, काय ठरलेलं आहे?
नाही, महाराजांची भूमिका मी कशी मांडणार, पण इतकं निश्चित आहे की एक कॉन्सेन्सस तयार झालेलं आहे की सगळ्यांना महाराज पाहिजे आणि प्रामुख्याने महाविकास आघाडीतून. आता महाविकास आघाडी नेमकं काय निर्णय घेणार, महाराजांची नेमकी भूमिका पुढं कशी असणार आहे हे महाराजांनीच त्याबद्दल ते तुम्हाला स्पष्ट सांगतील. पण जो काही निर्णय महाराज घेतील त्या निर्णयाला च्या बरोबर मी स्वतः असणार आहे, माझ्याबरोबरचे सगळे जे आमचे सगळे संबंधित लोक आहेत ते असणार आहेत आणि नुसतं असणार नाही आहेत तर पूर्ण शेवटचं फिनिशिंग पॉईंटपर्यंत आम्ही पूर्ण ऑल आउट जाणार आहे. या प्रसंगी मला इतकंच मी सांगू शकेन.
साहेब.
खरं तर राजे, वेळ कमी आहे, कारण अद्याप आपली जसा एक पहिला राऊंड व्हायला पाहिजे तसा राऊंड झालेला नाहीये. मग कशी असणार आहे एकूणच रणनीती, कारण अवघे काही दिवस आपल्या हातात फक्त राहत आहेत.
नाही, काय अडचण नाही आहे. एक राऊंड नाही झाला तरी पण वेळोवेळी मोठ्या महाराजांचा संपर्क आहे सगळीकडे, माझाही संपर्क सगळीकडे आहे, मालोजीराजेंचा बऱ्यापैकी सगळीकडे संपर्क आहे. म्हणून पण एकदा ठरवलं, एकदा ठरलं आणि एकदा इलेक्शन लागली की ते सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि सगळ्या गोष्टी परत सगळ्या म्हणजे सगळ्या ठिकाणापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत आपण पोचू.
कष्ट करण्यामध्ये आम्ही कुणी मागं पडणार नाही, हा पूर्ण विश्वास आम्हाला आहे. मी काय पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय, मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय. त्याच्यामध्ये कुठं घरदारचं मी पाहिलेलं नाही आजपर्यंत, पण त्याची काय कुठं काही अडचण येणार नाही. आणि सगळ्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही तिघही आणि जे संबंधित ते सगळे जे लोक असतील ते सगळे तिथे पोचतील.